आता आम्ही अर्ध्या रस्त्यात आलेलो आहे, डॉक्टरची टीम सोबत आहे आणि अतिशय डोंगराचा रस्ता, म्हणजे कधी न आलेले इकडे आज त्या शेतकऱ्यांसाठी म्हणजे तपासणी करायची म्हणून आम्ही सगळे जातोय. आणि रस्ता खूप खडतर आहे, कारण चिखल माती शेतकऱ्याचा आणि डोंगराळ भाग असल्यामुळे शेतकऱ्याला जाण्यासाठी रस्ता नाही. एकीकडं प्रशासन शासन म्हणतंय की मागेल त्याला सुविधा, रस्ते, पाणी सर्व काही द्यायचं, पण या ठिकाणी एक वेगळीच अवस्था, वेगळीच दशा आहे आणि ते आम्ही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे, कारण शेतकऱ्याच्या व्यथा खूप अवघड आहे. रस्त्यासाठी उपोषण करण्याची वेळ शेतकऱ्याच्यावर येते म्हणजे अत्यंत दुरावस्था आहे. आणि आपण काही क्षणात त्या ठिकाणी जाणार आहोत जिथे शेतकरी उपोषणाला बसलेला आहे. म्हणजे कधी नव्हे इतिहासात लाडसावंगी ह्या गावामध्ये शेतकरी प्रथमच उपोषणाला बसला आणि ते पण एक शेतरस्त्यासाठी. ही खंत म्हणा लाडसावंगीकरांसाठी, कारण देशाचा कणा, जगाचा पोशिंदा शेतकरी, तो अख्ख्या जगाला अन्नधान्य पुरवण्याचं काम करतो आणि त्या शेतकऱ्याला शेतात जाण्यासाठी जर रस्ता अडवल्या जात असेल, रस्ता देत नसेल शासन, तर खरंच अत्यंत वाईट गोष्ट आहे. या ठिकाणी.